मुंब्राची खातूनच्या नंतर आता छत्रपती संभाजीनगरचा इम्तियाज जलील तिथे जाऊन महाराष्ट्राला हर हिरवा करण्याची भाषा करताय. संजय केनेकरजी, काय सांग?
वारे इम्तियाज भाई मुंगेरीलालचे हसीन सपने. हा तेहतीस नगरसेवक काय आले छत्रपती संभाजीनगर या पावसाळ्यातल्या छत्र्या आहे, उखडून फेकून टाकू. अजून त्याला माहित नाही याच्या बापाची जागीर नाहीये. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि त्यामुळे त्यांचे जे मनसुबे आहे ना ते मातीत गाडल्याशिवाय राहणार नाहीये. हा इथून खऱ्या अर्थानं वल्लभभाई पटेल ची पावन ब- ब- पदस्पर्शानं पावन झालेली छत्रपती संभाजीनगर आहे, ज्यांना निजामाला घालवलेलं आहे, निजामाला वाकवलेलं आहे. आणि त्या छत्रपती संभाजीनगरच्या भूमीतून जाणाऱ्या इम्तियाज जलीलला कधी हैदराबादला पाठवून देऊ त्यालाही कळणार नाही.
स्वतःच्या घरात असं भगवा शाल घेऊन फिरतो आणि हिरवा करण्याची भाषा करते.
त्याला भगव्याची अजून ताकदच कळायला नाही. त्यामुळं दोनदा चित केलं या भगव्याने, एक तर लोकसभा आणि दुसरी विधानसभा. त्यामुळं या पावसाळ्यातल्या छत्र्याही कधी गायब करू पताही नाही लागणार.
बी एम राठोड, Sudarshan Marathi, छत्रपती संभाजीनगर.